विरोधी पक्ष नेतापद द्यायचं किंवा नाही द्यायचं हा सर्वस्वी अधिकार महापौरांचा आहे. मला वाटतं तो निर्णय त्यांना घेऊ द्या. आता निवडणूक संपलेली आहे. आता शहराच्या विकासाच्या संदर्भातली भूमिका घेऊन आपल्याला पुढे जायला लागेल. विरोधी पक्षांना सोबत घेऊन जाणं हे महापौरांचं काम असतं.
या बातमीचे प्रायोजक.
डॉक्टर ओजस मयूर शहा यांचे Smiles 32, absolute solution for dentistry. पत्ता: care of Navneet traders, Manik Chowk, hotel Anand Bhuvan समोर, Solapur. संपर्क 9607151719.
दोन्ही निवडी बिनविरोध होणं अपेक्षित होतं. आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, खास करून विरोधी पक्षातल्या सहकाऱ्यांनी सहकार्य केलं आणि निवडी बिनविरोध केल्या, त्यांना मनापासून धन्यवाद. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी निवडणुकीच्या अनुषंगानं मतदान होणं अपेक्षितच नाही. एवढा मोठं बहुमत Solapur शहरातल्या जनतेनं भारतीय जनता पक्षाला दिलं आहे. 87 जागांचं बहुमत असताना मला वाटतं कुठली निवडणूक विरोधी पक्षानं लढावी असं बहुमत त्यांच्याकडे किंवा असं मतदान त्यांच्याकडे नाही आहे. त्यामुळं आता निवडणूक संपलेली आहे. आता शहराच्या विकासाच्या संदर्भातली भूमिका घेऊन आपल्याला पुढे जायला लागेल. आमच्या विरोधी पक्षाच्या सहकाऱ्यांनाही सोबत घेऊन पुढे जायला लागेल. आम्ही शहराच्या विकासाला प्राधान्य देऊ. आता निवडणूक झाल्यानंतर मला वाटतं बाकीचे राजकीय विषय संपलेले आहेत. आता इथून पुढं Solapur शहराच्या जनतेला जे शब्द आम्ही दिलेत, Solapur शहरानं मोठ्या विश्वासानं आम्हाला या सत्तेमध्ये बसवले आणि प्रचंड मोठं बहुमत दिलं आहे. त्या दृष्टीनं Solapur शहराचा विकास, Solapur शहराला दिलेला शब्द पूर्णत्वासाठी आमचे सगळे नगरसेवक, खास करून आमचे महापौर विनयजी कोंड्याल, उपमहापौर सन्माननीय देवकरताई आणि आमचे सगळे सहकारी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या शहराचा मजबूतीनं विकास करतील आणि लोकांच्या अपेक्षाची पूर्ती होईल याची दक्षता घेतील. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सभागृहाचं कामकाज हे महापौर चालवत असतात आणि सभागृहामध्ये बहुमतानं निर्णय होत असतात. त्यामुळं विरोधी पक्षांना सोबत घेऊन जाणं हे महापौरांचं काम असतं. मला वाटतं महापौर त्या अनुषंगाने सगळ्यांना सोबत घेतील आणि त्या पद्धतीचं कामकाज पण करतील. विरोधकांनी सहकार्य केलं, शहराच्या विकासामध्ये त्यांची भूमिका सकारात्मक झाली तर माझ्याही सगळ्या सहकाऱ्यांची भूमिका सकारात्मक राहील आणि शेवटी शहराचा विकास महत्त्वाचा आहे. त्यामुळं शेवटी लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचं अस्तित्व पण राहिलं पाहिजे, त्याशिवाय लोकशाही बळकट होत नाही, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. ती लोकशाही बळकट करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आपण चुकीच्या माहितीच्या आधारे बोलत आहात. आपण अधिकची माहिती घेऊन बोलला तर आपल्याला माहिती होईल. मी आपल्याला सांगतो की निधी सगळ्यांना दिलेला आहे. निधी व्यक्तीला नाही, निधी आपल्या या Solapur जिल्ह्यासाठी दिला जातो, व्यक्तीला निधी दिला जात नाही. त्यामुळं Solapur शहरातल्या जो 1000 कोटी रुपयाचा आराखडा होता त्यातून जो निधी आला तो Solapur जिल्ह्यामध्ये विकास कामावर खर्च झालेला आहे. व्यक्तिगत कुणी असं म्हणण्याचं कारण नाही की मी म्हणेल तसाच निधी दिला पाहिजे, असं होणार नाही. लोकांना अपेक्षित आहे, लोकांना अपेक्षित असणारं काम, त्या कामाला निधी मिळेल. ही महापालिका भारतीय जनता पक्षाच्या विचारांच्या लोकांच्या ताब्यात गेलेली आहे. ताब्यात मी म्हणणार नाही, ॲक्च्युली लोकांनी आम्हाला सेवेची संधी दिलेली आहे आणि ही महापालिका भारतीय जनता पक्षाचे माझे सगळे सहकारी या ठिकाणी शहराच्या विकासाचं काम करतील. भारतीय जनता पक्षानं खास करून आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो विकासाचा शब्द Solapur शहराला दिलेला आहे तो भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे महापौर आणि त्यांचे सगळे सहकारी आमच्या उपमहापौर ते तो शब्द पूर्ण करतात. विरोधी पक्ष नेतापद द्यायचं किंवा नाही द्यायचं हा सर्वस्वी अधिकार महापौरांचा आहे. मला वाटतं तो निर्णय त्यांना घेऊ द्या. Solapur शहराच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. आमच्या शहराध्यक्ष असतील, आमचे आमदार असतील आणि खास करून आमच्या शहरातले आमचे भारतीय जनता पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते यांनी प्रचंड मोठी मेहनत घेतलेली आहे. त्यामुळं या परिस्थितीमध्ये आम्ही भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या लोकांना सोबत घेऊन काम करू आणि पदाधिकाऱ्यांना पण सोबत घेऊन काम करू. स्वीकृत नगरसेवक निवडण्याचा अधिकार पुन्हा महानगरपालिकेमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तो महानगरपालिकेच्या पक्षाला आहे, गटनेत्याला आहे आणि आपल्या सगळ्यांना याची जाणीव आहे. त्यामुळे तो त्यांचा निर्णय घेण्यासाठी स्वतंत्र आहेत, ते त्यांचा निर्णय घेतील. बिलकुल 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 ते दोघंही आनंदी आहेत. त्यांच्या आनंदाची आपण फार चिंता करताय, ते खूप आनंदी आहेत. आणि त्यांच्या सोशल मीडियाच्या पोस्ट आपण बघितल्या, अकाउंट चेक केलं तर अकाउंटवर त्यांनी महापौरांचं अभिनंदन केलेलं आपण पाहाल. त्यामुळे अनावश्यक गोष्टीवर चर्चा होणं मला वाटतं उचित नाही. आनंदाचा दिवस आहे. Solapur शहराला 3.5 वर्षाचा मधल्या गॅपनंतर महापौर आणि एवढी कर्तृत्ववान शहरातले बॉडी आपल्याला मिळालेली आहे. तर माझं म्हणणं आहे की आता आपण या गोष्टीचा आनंद व्यक्त करावा आणि आनंदही साजरा करावा. आपल्याही आपण शहराचे नागरिक आहात, आपल्याही शहराचं काम करत असताना हे सगळे लोक खूप चांगलं काम करतील आणि आपल्यालाही काम करत असताना याचा नक्की अनुभव येईल. बिलकुल एकनाथ शिंदे साहेब Maharashtra चे उपमुख्यमंत्री आहेत, ते आमचे नेते आहेत आणि त्यांना सगळे अधिकार आहेत, त्याच्यामध्ये कुठलीही शंका नाही, बरोबर. परंतु ज्या ठिकाणी ज्या दिवशी सोपल साहेब आमच्या महायुतीमध्ये कुठल्या पक्षात प्रवेश करतील तेव्हा त्याबाबत विचार केला जाईल. मी आपणाला सांगितलं, महायुतीमध्ये काम करत असताना आपल्याला माहिती आहे की भारतीय जनता पक्ष महायुती आमची आहे आणि या महायुतीच्या माध्यमातून राज्याचा विकास करायचा आम्ही प्रयत्न करतो. व्यक्तीला आम्ही निधी देत नाही, आम्ही व्यक्तीला निधी देत नाही. त्यामुळं त्या मतदारसंघामध्ये आपण पाहिलं असेल गेल्या एक वर्षापासून विकास ठप्प आहे आणि जो विकास ठप्प आहे याचा अर्थ इथं विकास निधी आलेला नाही आणि आता एक वर्षात 1.5 वर्षात आला नाही तर आता कुठून आणणार हा माझा प्रश्न होता. आणि म्हणून आजही सांगतो की आदरणीय सोपल साहेबांनी आता कुठल्या तरी सेनेमध्ये प्रवेश करावा, आता ज्या सेनेत आहे तिथून, आणि मग पाहिजे तेवढा निधी मिळेल, अडचण काय तेव्हा.
धैर्यशील मोहिते पाटील आपण त्यांच्या कार्यकर्त्यांना दमबाजी करतायत असं सांगतायत, आरोप करतायत.
हां, आता ते मोठी लोकं आहेत आणि एवढ्या मोठ्या लोकांना कोण दम देणार? आम्हाला कुठल्याही कार्यकर्त्यांना दम द्यायची आवश्यकता नाही. नौटंकी करायचा, कांगावा करायचा, सहानुभूती मिळवायचा हे सातत्यानं चालत आले. आम्हाला त्यांना दम द्यायची बिलकुल आवश्यकता नाही. जनता त्यांना दम देते आणि येणाऱ्या निकालात आपण पाहाल.
तर महापौर आणि उपमहापौर पदाचा कार्यकाळ किती किती वर्षाचा असेल, काय फॉर्म्युला ठरलाय?
आता महापौर पदाचा कार्यकाल तुम्हाला माहिती आहे, मलाही माहिती आहे. आता तो कार्यकाल आपण थोडी ना ठरवलेला आहे.
5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करतील हे महापौर? 5 वर्षाचा जो कार्यकाळ आहे.
अरे आपला 2.5 वर्षाचा महापौर पदाचा कालखंड असतो, 2.5 वर्षाचा कालखंड महापौर पदाचा असतो. पक्षाला जेव्हा वाटेल की आता महापौर पदाचा कार्यकाल त्यांचा संपलेला आहे, तेव्हा पक्ष निर्णय घेईल. आज विनय कोंड्याल Solapur महापालिकेचे महापौर आहेत.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.